नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. काल शिवसेनेचे म्हणजे उबाठा सेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत हे एका विवाह समारंभानिमित्त म्हणजे विवाह समारंभाला हजर राहण्यासाठी शिर्डीत आले होते. साई दर्शनानंतर त्यांनी पत्रकारांबरोबर चर्चा केली, संवाद साधला, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. बोलण्याच्या ओघात त्यांना विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले, बिहारच्या नितीश कुमारांच्या पक्षाची काय स्थिती आहे, काय हालचाली चालू आहेत त्याची माहिती माझ्याकडे नाही, पण नितीश कुमारांचा पक्ष फुटू शकतो, चंद्राबाबूंचा पक्ष फुटू शकतो, एकनाथ शिंदेंचा पक्ष फुटू शकतो, कारण भारतीय जनता पक्षाचं राजकारण हे जोडफोडीवर आधारित आहे, हा त्यांचा बेस आहे. याचा अर्थ असा आहे की राऊत साहेबांनी पुढचं वाक्य असं सांगितलं की आमचा पक्ष म्हणजे उबाठा सेना मात्र एक संघ आहे, आमचा पक्ष फुटणार नाही, म्हणजे आमच्या पक्षाचा एकही खासदार फुटणार नाही. आता हे सांगण्याची वेळ किंवा हे सांगण्याचं प्रयोजन राऊत साहेबांवर का आलं, तर उदय सामंत दावोसबरोबर देवेंद्रजींबरोबर गेले एकनाथ शिंदे गटाचे आणि त्यावर विजय वडेट्टीवार आणि राऊत साहेबांनी अशी टिप्पणी केली की आता नवा उदय होतो आहे आणि एकनाथ शिंदेंना धोबी पछाड देऊन उदय सामंत वीस आमदार घेऊन फुटणार आहे. मग त्यावर उदय सामंतांनी सांगितलं की तुमचे पाच खासदार लवकरच फुटत आहेत, रत्न शिंदे साहेबांच्या रत्नागिरी दौऱ्यापासून तुमच्या पक्षफुटीला प्रारंभ होईल. आणि मग एकच माध्यमांमध्ये एकच खळबळ उडाली आणि जो तो त्या खासदारांची नावं सांगायला लागला. दिल्ली मुंबईच्या कार्यक्रमाला जे बाळासाहेब शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीला कोण कोण खासदार अनुपस्थित होते, कोण कोण खासदार not reachable आहेत, त्यांची नावं माध्यमातून यायला लागली आणि यूट्यूबवरून प्रामुख्याने हे फुटणार ते फुटणार, इतके खासदार उबाठा सेनेचे फुटणार, त्यांची नावंसुद्धा यायला लागली. या पार्श्वभूमीवर राऊत साहेबांनी जे मतप्रदर्शन केलं त्यांनी सांगितलं की ही सगळी पतंगबाजी चालू आहे, जी की आधी राऊत साहेबांनी आणि विजय वडेट्टीवारांनी केली, त्याला उत्तर म्हणून मग उदय सामंतांनी सुद्धा पतंग उडवले. दोघांचे पतंग हवेत उंच गेले आणि एकमेकाला काटून खाली आले. कारण आज तरी राजकीय पटलावर राज्याच्या कुठलाही पक्ष फुटेल अशी अवस्था नाही. याचं कारण असं आहे, भारतीय जनता पक्षाला कुठलाही पक्ष फोडण्याची घाई नाही. त्यांच्याकडे त्यांच्या डोळ्यासमोर म्हणजे जे अमित शहांचे दोन दौरे झाले त्यात त्यांनी पवार साहेबांना आणि उद्धवजींना टीकेचं लक्ष केलं. त्यांच्या डोळ्यासमोर फक्त मुंबई महानगरपालिका आहे आणि साखरपट्ट्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर त्यांना कब्जा करून म्हणजे तो कदाचित मुंबईत शिवसेना म्हणजे उबाठा सेना व्हर्सेस भारतीय जनता पक्ष अशी लढत होईल. त्यात मग मनसे पण एकनाथ शिंदेंची शिवसेना देखील त्यांना साथ देतील आणि साखरपट्ट्यावर कब्जा करण्यासाठी महत्त्वाची भूमिका अर्थातच अजितदादा बजावतील. हे झालं राज्याचं आगामी राजकारण भारतीय जनता पक्षाचं आणि त्यांच्या मित्रपक्षाचं. परंतु हे जे मध्येच शिवसेनेचे पाच आमदार खासदार फुटणार आणि याला केंद्रातल्या मोदी सरकारला पाठबळ मिळणार अशा चर्चा ज्या सुरू झाला त्या दावोसपासून ही पतंगबाजी सुरू झाली आणि ती आज तागायत सुरू आहे. पण दरम्यानच्या काळात मागच्या आठवड्यामध्ये सकाळचे संपादक प्रकाश पाटील साहेब आणि आम्ही काही पत्रकार सकाळच्या एका उपक्रमानिमित्त शिर्डीमध्ये एकत्र जमलो होतो आणि साई दर्शनाकरता ज्यावेळेस गेलो त्यावेळेस तिथले काही स्थानिक पत्रकार पण उपस्थित होते. तिथे बिहारचे एक आमदार आले. बिहारचे आमदार ज्यावेळेस तिथल्या ऑफिसरने आम्हाला सांगितलं की हे जे डी यूचे म्हणजे नितेश बाबूंचे आमदार आहेत, तर स्वाभाविकपणे आम्ही त्यांच्याजवळ गेलो आणि गप्पांच्या ओघात त्यांना विचारलं की नितीश कुमार पाठिंबा काढून घेऊ शकतात का केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा? ते हसायला लागले. त्यांनी सांगितलं की तुम्हाला ठाऊक आहे की नाही मला माहीत नाही, पण नितीश बाबूंची तब्येत अलीकडे बरोबर नसते, त्यांना प्रकृती अस्वास्थ्य आहे. त्यांच्या आजूबाजूला जे चार आमदार जे के जे डी यूची रणनीती ठरवतात ते चारही जण भाजप माइंडेड आहेत आणि आज जरी चंद्राबाबूंनी पाठिंबा काढायचं ठरवलं तर त्यांच्या बाजूनी तीन खासदार आहेत. पण मुळातच सॉरी नितीश बाबूंनी पाठिंबा काढायचं ठरवलं तर त्यांच्या बाजूला फक्त तीन खासदार आहेत, उर्वरित सर्व खासदार भाजपकडे जातील अशी स्थिती आहे. पण मुळातच ते इतके आजारी आहेत की असा कुठलाही मोठा निर्णय घेऊ शकतील अशी त्यांची परिस्थिती नाही, अशी धक्कादायक माहिती त्या बिहारच्या आमदारांनी आम्हा सगळ्या पत्रकारांसमोर ज्यावेळेस कथन केली त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये हे जे पतंग उडवण्याचा कार्यक्रम सुरू असतो अधूनमधून नितीश बाबू अशी भूमिका घेतील आणि चंद्राबाबू तशी भूमिका घेतील. आता हे आमदार आमदार बिहारचे असले तरी मी त्यांना चंद्राबाबूबद्दल प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की माझी माहिती अशी आहे की चंद्राबाबूंची सुद्धा परिस्थिती अशीच आहे, त्यांच्या खासदारांमध्ये आपण मोदी साहेबांमुळे निवडून आलो ही भावना आहे आणि तिथे जरी स्प्लिट झालं तरी आठ ते नऊ खासदार पुन्हा चंद्राबाबूंचे बी जे पीकडे म्हणजे मोदी सरकारकडे जाऊ शकतात, असे बिहारचे आमदार आम्हा सगळ्या पत्रकारांदेखत त्यांनी ही ज्यावेळेस माहिती दिली ही माहिती एका अर्थाने धक्कादायक होती आणि दुसऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला तूर्त तरी कुठलेहूनही बाहेरून खासदार आणण्याची गरज नाही, परंतु रणनीतीचा भाग म्हणून त्यांनी महाराष्ट्रातले हे जे दोन पक्ष आहेत म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि अजितदादांचा पक्ष यांच्या साह्याने असेल किंवा स्वतःच्या यंत्रणेने असेल, उर्वरित म्हणजे उबाठा सेना असेल किंवा पवार साहेबांचा पक्ष असेल त्यांच्यासोबत संपर्क साधायला सुरुवात केली आहे आणि तेही त्यांच्या संपर्कातही आपत्कालीन योजना आहे, म्हणजे आणीबाणी आली तर, पण केंद्रात तर आता बिलकुल आणीबाणी नाही. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईपर्यंत काहीही होणार नाही. मध्यंतरी सुप्रियाताई खवळल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की सुनील तटकरे यांनी आमच्या खासदारांना फोन करून संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. हा संपर्क याच आपत्कालीन योजनेचा भाग होता, पण ही आपत्कालीनच योजना आहे असं बिहारच्या आमदारांनी जे कथन केलं त्यावरून लक्षात येतं. म्हणून आज काल शिर्डीमध्ये राऊत साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नितीश कुमारांचा पक्ष फुटू शकतो, चंद्राबाबूंचा फुटू शकतो, एकनाथ शिंदेंचा फुटू शकतो, कारण भाजप फोडतोडीचंच राजकारण करू शकतो. पण नितीश कुमार, चंद्राबाबू आणि एकनाथ शिंदे यांचे पक्ष आजच मुळातच भाजपबरोबर आहे आणि जर काही गडबड झाली तर त्याला किती मर्यादा आहेत हे बिहारच्या आमदार साहेबांनी शिर्डीतल्या स्थानिक पत्रकारांसमोर सांगितलेलं आहे. त्यामुळे मी परत एकदा रिपीट करतो, कुठलीही आप आणीबाणी केंद्रात नाही. त्यामुळे मुंबई महानगरपालिका येईपर्यंत फूटतूट कुठल्याही पक्षात म्हणजे प्रामुख्याने उबाठा सेनेत आणि पवारसाहेबांच्या पक्षात होणार नाही हे सिद्ध झालं आहे. त्यामुळे राऊत साहेब सांगतात ते खरं आहे की दोन्ही बाजूंनी आधी राऊत साहेबांनी प आणि वडेट्टीवारांनी पतंग उडवला आणि मग स्वतः उदय सामंतांनी पतंग उडवले, दोन्ही पतंग कट झाले, जमिनीवर आले. काही दिवसातच माध्यमातल्या चर्चा थांबतील, तूर्त तरी कुठलाही पक्ष फुटणार नाही, कारण पक्ष फोडण्याची केंद्र सरकारला किंवा अतिरिक्त पाठबळ मिळवण्याची केंद्र सरकारला गरज नाही. अमित शहांच्या डोळ्यासमोर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिका आहे आणि ग्रामीण भागात जिथे भाजपचं बळ नाही अशा साखरपट्ट्यामध्ये त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आघाडी घ्यायची आहे. मग ती कदाचित अजितदादांच्या सहकाऱ्यांनी घे सहकाऱ्यांनी घ्यायची वेळ आली तरी चालण्यासारखं आहे, परंतु त्यांना या दोन पक्षांचं बळ कमी करायचं आहे हे वास्तव आहे. बिहारच्या आमदारांनी केंद्रातलं वास्तव सांगितलं आणि राऊत साहेबांनी पतंग उडवणे काय असतं हे शिर्डीत येऊन सांगितलं. प्रत्यक्षात महाराष्ट्रात आज तरी कुठलीही खळबळजनक राजकीय घटना घडेल अशी परिस्थिती नाही. कालच्या राऊत साहेबांच्या भेटीवर आणि बिहारच्या आमदार महोदयांच्या भेटीचं मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं टक्के टोनपे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.